आत्ता आहोत आपण पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये सगळा जनसागर जो लोटला आहे, सगळीकडे आपल्याला mauli दिसत आहेत. पंढरपूरची वारी सुरू आहे, अगदी प्रसन्न असं वातावरण आहे. दिंडी क्रमांक 1 मधल्या सगळ्या mauli आत्ता आपल्याला भेटलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय महाराज, कोणती दिंडी आहे तुमची?
दिंडी नंबर 1 आहे, रथाच्या पुढं आहे.
हां हां
हा रथाच्या पुढची दिंडी नंबर 1 विठ्ठल महाराज वासकर, तात्यासाहेब वासकरांचे चिरंजीव.
हां, अच्छा,
हा, आणि ह्या दिंडीचं असं वैशिष्ट्य आहे की ज्यावेळेसपासून आपले ज्ञानोबरायांची पंढरपूरची जी ही वारी जी सुरुवात केली ते हैबती बाबांनी आणि ही खंडोजी बाबा हा त्यांच्या सानिध्यामध्ये राहिलेले हे सर्व आमची ही दिंडी आहे.
हां हां, बरोबर आहे, हैबत बाबांनी. अरे वा, अरे वा.
हां,
किती वर्षांपासून वारी करताय तुम्ही?
मी 25 वर्षापासून वारी करतोय.
अच्छा,
हा, 2000 पासून आत्तापर्यंत आहे.
अरे वा, अरे वा, बर बर.
हा हां हां.
काय मावशी, कुठून आलात?
आम्ही उदगीरहून.
उदगीरवरनं. कसं वाटतंय, कसं चाललाय प्रवास तुमचा वारीचा?
छान, खूप छान चाला.
खूप छान चाललाय.
खूप छान चाललं.
शेती आहे का गावाकडं?
शेती आहे.
मग सगळे कामं उरकून आलात?
हा, उरकून आलात.
हां, आता काही टेन्शन नाही.
काय टेन्शन नाही.
हां. काय एखादा अभंग वगैरे म्हणून दाखवाल आम्हाला?
आता काय दाखवा मग?
<laughs> थांबा, यांच्याकडे जाते मी. काय एखादा अभंग वगैरे म्हणून दाखवाल?
हो, म्हणून.
हरी आओ आता मंदिरी, हरी आओ आता मंदिरी, नाही कोणी दुसरे घरी, नाही कोणी दुसरे घरी. भ्रांत सासूचा नाही पता, भ्रांत सासूचा नाही पता, नष्ट झाल्या आशा मनशा, कल्पना जावा गेल्या माहेरी, कल्पना जावा गेल्या माहेरी, नाही कोणी दुसरे घरी, नाही कोणी दुसरे घरी. दंभ सासरा नाही घरी, दंभ सासरा नाही घरी, क्रोध धीर फिरे बाहेरी, क्रोध धीर फिरे बाहेरी, काम भ्रतार केला दुरी, काम भ्रतार केला दुरी, नाही कोणी दुसरे घरी, नाही कोणी दुसरे घरी.
याचा काय अर्थ आहे सांगू शकाल का?
आपल्या देहातले काम, क्रोध, दंभ, मद, मत्सर हे सगळे नष्ट झाले.
हां.
माझं हृदय स्वच्छ झालं. आता कुणीच नाही आहे माझ्या हृदयामध्ये. पांडुरंगा तुम्ही येऊन राहा.
हा हा हा. अरे वा. या आजीकडे जाऊया. कसं वाटतंय?
छान छान छान.
तब्येत बरी आहे?
छान, बरे.
किती वर्षांपासून करताय वारी?
तर 12 वर्ष झालं.
12 वर्षांपासून. कुठून आलात?
उदगिरीवरूनच चालत आम्ही.
लातूरमधून.
हो, लातूरमध्ये.
काय सांगाल वारीबद्दल? काय अनुभव येतात? कसं वाटतं वारीमध्ये?
एकदम छान वाटते ना.
छान वाटतं.
हो.
एखादं भजन म्हणाल?
आवाज.
<laughs> तुम्ही?
मला बी छान वाटते वारीमध्ये, खूप मजा येते.
हा, छान वाटतंय खूप. आता हे घर संसार सोडून मस्त महिनाभर
महिनाभर हा निवांत.
निवांत, कसलं टेन्शन नाही, काय नाही.
कसलं टेन्शन नाही.
संसार शेत तिकडे काही होऊन जाऊ दे.
समाधान हो, काय का होईना, निवांत राहायचं.
हा,
फिरणी नाही काय नाही, निवांत.
उखाणा कोण घेतंय बरं इथे? उखाणा घेऊन दाखवा. हा हा हा, घ्या. कुठे आहेत तुमचे विठ्ठल? आलेत काय वारीत?
नाही, विठ्ठल घरी शेती करते.
शेती करतात. बरं, चालतंय.
रुक्मिणी आली. रुक्मिणीला जावा म्हणते ते, करा म्हणते ते.
हा,
रुक्मिणी तुम्हीच करा म्हणते ते.
बरं आहे की मग. एक जण संसार बघतंय, एक जण वारी करतय. मग घ्या आता त्यांच्यासाठी एखादा उखाणा.
सव्वा महिना उदरी, 9 महिने बाजरी, आत तेल तेल चंदन बेल, बेला खाली कुंकू, कुंका खाली हळद, मायबाप पैशाचे बळद, तुमच्या हातात सुपारी आमच्या हातात सुपारी, लगीन गेलं काशीपुरी, काशी आतरली पत्रवाळी, पत्रवाळी भात, भातावर दुरण, दुरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यासारखा चिरबंदी वाडा, चिरबंदी वाड्याला नोखं निमले, नोखं निमल्याला हलकड्या, हलकड्याला बोरखड्या, बोरखड्याला पाळणा, पाळण्याला खेळणा, खेळण्याला रागू, रागू ऐकला मंदिर भडकला, बुरीचे बोर कवळे, पाणी येतं तिरीमिरी, राम लक्ष्मण जुंधळा पिरी, एक पाच जुंधळा, दोन पाच जुंधळा, तीन पाच जुंधळा, चार पाच जुंधळा, पाच पाच जुंधळा, जुंधळा पल्ला भेडा, पाचून देवलं गाड्यावरी, न्हाणालं थोरावरी, एक एक आकड्याचा केला मनी, दयानंद पाटील 52 लाखाचा धनी.
हा हा हा. अरे बापरे, दयानंद पाटलांबद्दल फार मोठा उखाणा झालाय. तुम्ही घ्या आता तुमच्या विठ्ठलासाठी.
गळ्यात घाला विना, हाती घ्या टाळ, हाती घ्या टाळ, गळ्यात घाला विना, रंगनाथ पांचाळचं नाव घेते, विठ्ठल विठ्ठल म्हणा.
हा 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 हा, बर. अजून कोण घेईल का? बर, येते येते.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, धनराजरावचं नाव घेते, सर्व वारकऱ्यांचा मान राखून.
हा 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 हा. तुम्ही घ्या आता.
मला येणार तेवढं मोठं <laughs> नाही हो का.
नाव येत नाही? घ्या घ्या, एखादं घ्या.
चांदीचा करंडा निऱ्याच्या घोळात, पांडुरंग पाटलाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
अरे तुमच्या पण पाटलाचं नाव पांडुरंगच आहे.
हो.
हा बर, ठीक आहे, चालेल. अजून कोणाला बोलायचं? म्हणा म्हणा म्हणा.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, वसंतरावचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
अरे बापरे, छान.
घ्या, आणखी कोणतं घ्यायचंय?
नाही, गाणं गाणं
गाणं
गाणं नाव माय.
मना शुद्ध नाही भावना.
म्हणा, किती छान आहे, चॅनलवर येईल तुमचं गाणं.
बरं आहे बरं. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.
जोरात जोरात.
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला.
कार्तिक
आषाढी एकादशीला साधू संत येती देवा.
साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. कंपाळी केशरी गंध कपाळी केशरी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. गंध केशरी कंपाळी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. करामने अभंग लिहिले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले. तुकारामाने अभंग लिहिले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. पुंडलिका वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
की जय.